नमस्कार मित्रांनो, Ganesh Nikalje यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही गावाला आलो आहे आणि नेहा किती वेळ झाला अनुला झोका देते. बघ, दिसतंयच तुम्हाला, ती झोपत नाही. आणि मग तिच्यासाठी ते आपलं काय बांधतात ते, काय नेऊ काय झोळणी
साडीचा झोका.
साडीचा झोका बांधतो ना आपण, तसं बांधलं तिच्यासाठी. आणि ती झोपत नाही त्यात, बघा कशी उभी राहून उठती. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
मग मला कामावर गेल्यावर लाव. हा ठेवू का? बर बर.
अनु बघा झोपती का अनु?
अरे यार अनु झोप की ग, किती वैताग द्यायला लागली गणू ती.
हे बघा कशी पाळण्यात हे झाली, पाळण्यात उलटी पालटी होती ती. तिला झोका बांधलाय तर
मारू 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 मारू, पडू दे तिला, पडू दे खाली, पडू दे पडू दे पडू दे पडू दे तिला खाली पडू दे.
तिला पकड नीट, पलटी होईन ती.
बाबू हिला काय खरं नाही, आपण म्हणून नाही तर ही पडून जाईल 2 मिनिटात खाली. अगं अनु, अगं अनु,
ए पडन ती.
अनु हे पाळला नाहीये बाबू, हे झोका आहे, झोक्यामध्ये उभा राहता नाही. <laughs> कशी इकडून या ना, इकडून. कसं बसलं, कसं बसलं, कसं बसलंय नकट, कसं बसली बघा ना ती, किती छान दिसतोय फ्रॉकी.
बघा तिथे पाळण्यात झोपणं बघा, झोपत तर नाही, मस्ती मस्ती चालली ना, आली पलटी. अरे झोक्यात कुठे हे करतेत का? तो मम्मीला आणि तुला लय मारलं पाहिजे धरून.
तिला मजा वाटायला लागली. डी डिचो डिचो.
ए पडन काय हसती
ती कशा ती असेल ते नसतात का तुम्हाला? बघा की ते बघा, इकडे या, इकडे या, इकडे या.
काय ग हे येडे, ते बघ.
ऐ ऐ ऐ, काय करायला हो तुम्ही आई? नाही
मम्मी ही पोरगी बघ इकडे येऊन.
हिची मजा बघा की तुम्ही एकदा येऊन.
ती काय पलटो नीट ध्यान ठेव.
तू पडण्याशिवाय राहणार नाही.
आणि रडणार तू, रडणार रडके.
हा
मार तिला, मार, मारून मारून झोपो, मार मार.
झोप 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 झोप. इथं आलं तर झोप झोप, तिला मारलं तिला हसायला येते. झोप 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 झोप.
मारली तरी हसती.
ठेव ती.
हे बघा हे.
पडल पोरगी.
ती झोपानाच ती.
अनु
इकडे बघा हे.
हे काय करते? हो असं हाणू का, हाणू का धरून, हाणू का धरून?
फटके दे तिला, फटके दे, फटके दे.
झ झ झ झ झ कदा
तिला वाटतं पाळण्यामध्ये पडली पडली पडली.
झोपत नाही ती बाबे.
पाडू का, पाडू,
हसायला येते तिला.
पाडू का तुला, पाडू? मुदाम करते. पड मग, पड मग,
तिला भीती वाटत नाही पडायची.
पडशे नाही
उलट बिलट फिरते ती.
बघ की.
तिला माहिती आहे धरत्यात मला.
आता बघा, आता मजा बघा तिच्या.
झोपा झोपा.
झोपन ती, झोपन ती.
झोप.
वरती कुठं चालली? झोपा.
ऐकत नाही ती काय.
तिला असं वाटतं ती पाळण्यात उभा राहते ना, तर ती याच्यात पण उभा राहते.
ए
<laughs> बाबू,
पडशील ना.
एकदा बी झोपायची नाही आता त्याच्यात.
झोप झोप.
झोप ग माय सोना माय, झोप ग माय सोना माय, झोप ग माय.
ते मासा कसा पोहतो पाण्यात तसं चाललंय तिचं.
पकडा आई, पकडा तुम्ही तिकडून पकडा. झोप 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 झोप. आड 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 गाई बाळ झोपी जाई.
ए रे राकडा ए येड्यातलं.
बुवा बुवा कसं हसतं बघ.
पडशील पडशील पडशील.
ए नंद्या, नंद्या काय रे हसतोय तू एवढ्या नंदुड्या?
अनु
तुला झोपायचं का नाही?
झोप.
ए ए
नवरी बाई.
पडशील नवरी बाई.
तिची टोपी कुठे गेली टोपी?
काय करा आता, इकडे झोपायचं का? झोपा झोपा झोप.
2 मिनिटात उठून बघ, आता वाकडी होईल लगेच ती. हे बघ झाले वाकडी.
झाली. काय करावं यार या पोरीला, काय करावं या पोरीला? हट हट म्हणती काय मला?
हट म्हण, सगळ्यांना हट म्हणून. हे पडेल.
मार मी तिला जरा मार.
तिला मारलं तरी तिला काय होणार?
अक्कल येणार नाही तिला, अक्कल
जाऊ दे तिला, काढू का हो खाली?
अक्कल नाही येणार तिला पोरीला.
ती खेळ, ती झोपणार.
ए
तू आहे ना, तू लक्ष दे तिच्याकडं. टोपी आणली.
जरा आपल्या टोपी कर कर इकडे इकडे कर.
इकडे तोंड कर, इकडे तोंड कर.
अनु अनु
एक किती मारा तिला, गाठी झाली गाठी.
मारून
<laughs>
अनु.
आईकडे जा.
अनु, चला.
इकडे जा.
चल चल.
नाही जात ती.
चल.
अयो, जा की इकडं. अयो अयो, किती जोर लावली ती.
चला अनु, चल.
चल.
अनु, चल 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 चल, पप्पा का चल. पप्पा का नाही, पप्पा का नाही आलं की तुला दाखवतो मग. मग कोण घ्यायला नसल्यावर येते मग बराबर पप्पाकडे.
घे.
घे.
घे, घ्या म्हणा पप्पा, पप्पा घ्या म्हणा.
घेऊ तुला.
घ्या.
ए अनुड्या.
घ्या. आता एक वर तू होटणी टाकली की नवरी बाई होऊन जाईन ती आपली. छोटी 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 नवली बाई है ना ग?
अनु क्युटी क्युटी दिसतोय. अनु क्युटी क्युटी दिसतो आज.
इकडे बघा ना तिला, इथं गुलगुल करते. गुद गुद.
वाकडे तिकडे होती.
माझी बब्बू. अयो. चावलं का? पप्पी घे माझी अनु, पप्पी घे माझी गालाची पप्पी घे.
नको घेऊ अनु.
पप्पी घे बाबू इथं.
नको घेऊ अनु.
पप्पी घे, घे पप्पी, पप्पी घे.
काय काय म्हणा पळे.
पप्पी घे ना अनु.
हे पिल्लू, अनुड्या, हे अंडुड्या, अनुड्या पिंडुड्या पिंडुड्या.
पप्पी घे माझी पप्पी घे, पप्पी घे, मम्माची पप्पी घे. आ, चावू नको, चावू नको. हा आ! पप्पी घे बोलले मी. चावतो का तुम्हाला? अरे बापरे, चावतो तुम्हाला. अरे.
झोके टाक जरा, झोके, झोपू झोपू तिला, झोपू.
झोप.
झोपू बळ बळ.
झोप, चल झोप बाई.
आपला काम पडलेतले.
झोप, मला जायचंय भूर, जायचंय मला आता. तुला झोपून भूर जाणार आहे मी आता. चल, मला भूर जायचंय, चल झोप बाई.
अनु झोपा गप, तुला आधी सांगतोय.
झोप, भूर जायचंय, चल आपल्याला भूर जायचंय. कोणाला यायचंय भूर?
नाही तर पप्पा लय मोठे पटके देतो, लय मोठे पटके देतो पप्पा.
चल झोपा. नाश्ता केला का हो?
नाश्ता केला. तू दिला का नाश्ता करायला? हम्म?
तेरे बिना जिंदगी अधुरी.
अय्यो, काय?
एवढे मारण धरून तिला झोपून येत.
झोप ग आणू यार. गाणं म्हणा.
झोपते का नाही तू? शीला शीला की जवानी आकोश.
असे गाणं नाही म्हणत लेकराला.
अरे आता तसेच गाणे ऐकते ती.
नाही, लोरी म्हणा, लोरी लोरी बोला, लोरी.
लोरी नाही. शीला शीला की जवानी आंखों से भी तू यू ना तेरे हाथ ना आई शीला. ए
व व.
अनु माझी सोनपरी अजी म्हणती. काय ती झोपते अनु.
गुची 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 गुची
बघ कशी हसती, लज नाही.
गुची गुची गुची. आला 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 आला. गुची गुची गुची.
गुजू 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 गुजू.
किती क्यूट असतो ना तू, किती क्यूट असतो म्हणजे माकल. ए नाही, पप्पी नाही घ्यायची पप्पा, तुम्ही नाही घ्यायची पप्पा पप्पी, मम्माने घेतली चालेल.
या गाढव मम्मनी.
<laughs> देता का तुम्ही झोका? मी जाऊ का?
कुठे जाते तू?
मी आवरते ना जरा, माझा अवतार बघा.
कुठं कात करायचे तू तसे पण?
याच्यामधून एक चॉईस करा. थांबा एक मिनिट हा.
<laughs> दोन्ही चाळीस.
नाही ना, थांबा, आता आता करतो. अरे यार,
आता माझ्या म्हणजे धावायचं.
तसं नाही, तसं नाही. मी काय केलं माहिती का? साडी घालू का ड्रेस? तू ड्रेस पकडलं.
अच्छा, आता यातलं पकड पकड, साडी घाल.
काय नाही, तुम्ही ड्रेस घातलं तुम्ही साडीच म्हणणार.
काही रे, खोटं कशाला बोलू, खोटं कशाला बोलू, खोटं कशाला बोलू रे?
मार गपचूप मारता तुम्ही.
त्या पोरीला झोपवते, पोरगी झोपाना, स्वतः पण झोपाना. बघ ती
बाबा होते बघा ते, मला वाटलं झोपले ते.
झोपन झोपन ते ते दुनियाला झोपून सगळ्या.
झोपणार बाळ.
हट म्हणती ती मला.
झोपली आता तिला ना.
आता झोपन ती.
झोपव तिला पटापटा हा ना. झोपली ना एकदा मग काही टेन्शन नाही. काय गणू?
हा ना, किती मस्ती करते यार गणू ती. वैताग देते ती. गावाला आलं तर जास्त मस्ती करते ती. <laughs> तिला माहिती आहे ना, गावाला आलं की आपल्याला मम्मीनं मारलं की आपल्याला आजी वाचवायला बाबा आहे, आत्या आहे. <laughs> तिकडे कोण नाही.
तू आवर भूतावाने आवता झाला तू.
राहू दे, मी गावाची आहे रे.
हम्म?
मी गावाची आहे.
भूत आहे तू, भूत.
मी गावाची आहे.
भूत. अनु, मम्मा भूत आहे ना ग.
अरे यार, काय करू यार गणू तुझ्या पोरीला.
अनु, ऐ. <laughs> मारा तिला, मारा मारा, पटके द्या, पटके द्या, पटके द्या, पटके द्या तिला, पटके द्या. नाही झोपणार ते.
मला आवरायचंय गणू.
चल चल, तिला नीट पकड, पडन ती.
नाही पकडलं मी ते. मला आवरायचंय हो. कधी आवरू मी?
ए चल ना, झोप ना, झोप ना, बस झालं ना तुझं नाटक, बस झालं, चल झोप. वैताग द्यायला लागली मारणाची. ऐकून ऐकून घेते तर लयच करायला लागली ओव्हर ऍक्टिंग.
ए, आता झोपायचा.
मम्मी वर गेली नुसती.
झोप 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 झोप, झोप. झोपा. ते दुसरं वाटत झोपलं भाऊ नाही.
झोपलंय. हेच वाटक झोपव पहिलं. हे झोपायचं तपास नाही.